Very good afternoon all of you. So आजचं सेशन आपण स्टार्ट करूया. प्रश्न तुमचे उत्तर आमचे हे सेशन आपण दररोज बारा वाजता घेत असतो, ज्यामध्ये ज्या एक्झामचे फॉर्म सुटलेले आहेत, ज्या एक्झामचे फॉर्म भरून झालेले आहेत किंवा अपकमिंग काय एक्झाम असतील तर त्या संदर्भात अपडेट माहिती देण्याचं काम मी तुम्हाला करत असतो. तुमचे काय प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये टाकत चला, त्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न करतोय. रिसेंटली तुम्हाला माहिती असेल टी ई टीचे फॉर्म भरण्याची डेट वाढलेली आहे. नऊ ऑक्टोबर टी ई टीचे फॉर्म भरण्याची डेट आहे. डी एड बी एड धारक किंवा शिक्षक, ज्यांना शिक्षक आणि पदवी पदोन्नती घ्यायची असेल त्यांनाही टी ई टी कंपल्सरी झालेली आहे. आर टी दोन हजार दहाला लागू झाला महाराष्ट्रामध्ये, सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला. त्याचबरोबर टी आर टी आयचे फॉर्म सुटलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती घ्यायची आहे सरकार त्या विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी म्हणजे P S I S T I S Ochi batch असू देत किंवा टी ई टी टेटची बॅच असू देत शिक्षक भरतीमध्ये, आणि त्यानंतर पोलीस भरती किंवा सैन्य भरतीच्या बॅचेस असू देत, यामध्ये शिष्यवृत्ती गव्हर्नमेंट तुम्हाला देत असते. शिष्यवृत्तीमध्ये तुम्हाला तुमच्या अकाउंटला जवळपास बहात्तर हजारापासून अमाऊंट तुमच्या अकाउंटला असते. बाकी कोचिंग फ्री असतं, त्यानंतर तुम्हाला रिडिंग रूम फ्री असते, त्यानंतर तुम्हाला नोट्स स्वरूपात पण काही बुक्स नोट्स अवेलेबल असतात. सो याचे फॉर्म सुटलेले आहेत आणि अपकमिंग मनपा भरतीचे फॉर्म आता अपकमिंग आहे. काही मनपाचे फॉर्म भरले गेले, एक्झाम अपकमिंग आहे. काहींच्या एक्झाम झाले, रिझल्ट अपकमिंग आहे. ग्रुप बी ची डेट नवीन आलेली आहे. ग्रुप बीची नवीन डेट तुम्हाला माहिती असेल एकवीस डिसेंबर आहे. ग्रुप सी ची एक्झामची डेट आलेली आहे चार जानेवारी आहे. ग्रुप बी आणि सी दोघांचं एक्झाममध्ये अंतर बघितलं तर एकवीस डिसेंबर आणि चार जानेवारी तेरा दिवसांचं अंतर आहे. आणि एम पी एस सी राज्यसेवेची डेट सुद्धा तुम्हाला माहिती असेल ती नऊ नोव्हेंबर फिक्स आहे. सो या सगळ्या डेट तुम्ही लक्षात घेतल्या. कंबाईनसाठी तुम्हाला सत्तर दिवस शिल्लक आहे अभ्यासासाठी. तो दिवाळीनंतर ह्या एक्झाम होणार आहे आणि तुम्हाला माहिती असेल की या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्येच म्हणजे दिवाळीनंतर कदाचित आचारसंहिता लागू शकते नोव्हेंबरमध्ये. नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता लक्षात घेतली तर नऊ नोव्हेंबर नंतर लागेल, कारण नऊ नोव्हेंबरला तुमची राज्यसेवा आहे आणि डिसेंबरमध्ये तुमच्या बाकीच्या एक्झाम अपकमिंग आहे. आणि कदाचित दिवाळीनंतर एम पी एस सीचं पुढच्या वर्षाचं टेंटेटिव्ह शेड्यूलसुद्धा येईल. आणि एम पी एस सी दोन हजार सव्वीसपासून सरळ सेवेच्या सगळ्या एक्झाम स्वतः घेणार आहे असं त्यांनी अनाऊन्समेंट पण केलेलं आहे. So T C S I B P एसकडनं पुढच्या वर्षातला काहीच एक्झाम असतील, अगदी सहकार लेवलच्या ज्या एक्झाम्स आता काल परवाची न्यूज आहे की त्या फक्त T C S I B P S घेणार, बाकीच्या almost exam ninety nine percent ह्या एम पी एस सीकडे वर्ग होणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास चालू ठेवा.
जे विद्यार्थी गेले कित्येक वर्षापासून अभ्यास करतात, दोन तीन वर्ष झाले अभ्यास करताय पण अजून रिझल्ट येत नाही आहे, सो त्या विद्यार्थ्यांसुद्धा या अपकमिंग म्हणजे आपण म्हणतो ना की माझं टार्गेट एम पी एस सी राज्यसेवा होतं, तर तुम्ही थोडं खाली पण यावं. कदाचित ती एक्झाम क्रॅक होत नसेल तर कंबाईनकडे यावं. कंबाईन ग्रुप बी आहे, ग्रुप सी आहे, ती नसेल होत तर तुम्ही इतरत्र एक्झाम आहे सरळ सेवेच्या, त्या सरळ सेवेच्या एक्झाम द्याव्या. गट क ची पद आहे, गट ड ची पद आहे, एखादी पोस्ट तुम्ही घ्यावं, कारण वय आणि घरच्यांचा तगादा म्हणा किंवा घरच्यांचं थोडंसं प्रेशर म्हणा, याला पॉझिटिव्ह घ्या, कारण त्यांची पण अपेक्षा असते तुमच्याकडनं. सो या सगळ्या गोष्टीतनं थोडं प्रेशर क्रिएट होतं आणि मग एक कोणतरी पद पाहिजे असतं, सो त्यासाठी प्रयत्न करा. खाली यायला घाबरू नका. अगदीच तुम्हाला क्लास वनचं पद पाहिजे पण मिळत नाही आणि मी तेच घेईल असं काय राहू नका. कॉन्स्टंट एखादं वर्ष ट्राय करा, दोन वर्ष ट्राय करा, पण त्यानंतर होत नसेल तर खाली पण यायला पाहिजे. सो माझे असे बरेचसे विद्यार्थ्यांनी ग्रुप सीचं पद घेतलं, नंतर ग्रुप बीचं पण घेतलं, नंतर ग्रुप सीचं एचं पण घेतलं, क्लास वन पण झालेले आहेत. सो ते जर होऊ शकतात तुम्ही पण होऊ शकतात. फक्त आता वेळ आणि पैसा आणि घरच्यांनाही वाटतंय की तुम्ही लवकर करिअरला लागावं, म्हणून थोडासा हा विचार करत चला. ओके, हां. सो तुमचे प्रश्न मी घेतो, काही प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये टाकत चला, चॅट बॉक्समध्ये. शिवाय राऊत यांचा प्रश्न खूप सुंदर आहे. त्यांनी सांगितलंय की thanks sir, खूपच हेल्पफुल सेशन, खूपच मेहनत घेता सर तुम्ही. Thanks sir, we love you sir, we always love you all student, Shivay including you including you. So तुमचं प्रेम आहे म्हणूनच आम्ही हे सेशन्स आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेत असतो. बाकी आमची कंटेंट सिरीजची टीम पण आहे जी विषयाला घेऊन येत असते, विषयाचा अनालिसिस करत असते. जसं की आता ग्रुप सीचे एक्झामचं शेड्यूल आलेलं आहे, तो त्या अनुषंगाने ग्रुप सीचा फॉर्म भरण्यासंदर्भात आमची तयारी चालू आहे की फॉर्म भरताना म्हणा काही प्रॉब्लेम नको यायला, डॉक्युमेंट्सबद्दल असेल किंवा त्यांना माहिती असावं गव्हर्नमेंटचे नवीन जी आर, नवीन सूचना, नवीन प्रसिद्धीपत्रक, नवीन आरक्षण आरक्षण बदल, ह्या सगळ्या गोष्टी माहिती असाव्या, म्हणून असे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेत असतो. येस येस हां. सो तुमचे प्रश्न घेऊया आपण. राखी यांचा प्रश्न आहे बघा. यस शिवाय धन्यवाद, तुमचं कॉम्प्लिमेंट खूप सुंदर आहे, आवडला आम्हाला. राखी यांचा प्रश्न आहे, सर पोर्टलवर रजिस्ट्रेशन कधी सुरू होईल आणि जागा किती येतील टेट तीनसाठी? बघा पोर्टलवरती रजिस्ट्रेशन ऑक्टोबरच्या सेकंड वीकला अपेक्षित आहे आणि आता परत पुढे दिवाळी पण आहे, म्हणजे अठरापासून एकोणीसपासून दिवाळी चालू होईल आणि दिवाळीनंतर परत तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्या, आता आचारसंहिता पण लागेल. सो आता पोर्टलवरती ॲड येणं चालू होईल, पण रजिस्ट्रेशन मला वाटत नाही चालू होईल असं. होपसो बघूया, पण ॲड येणं चालू होईल. ॲटलिस्ट ॲड येणं किंवा रजिस्ट्रेशन दोघांपैकी एक प्रोसेस आत्ता होईल दिवाळीच्या अगोदर अगोदरपर्यंत व्हायला पाहिजे. म्हणजे कारण दिवाळीत परत सुट्टीवर सगळे अधिकारी, टेक्निकल सगळ्या गोष्टी, म्हणजे आत्ता जर बघितलं तर आत्ता आपण कोणत्या डेटला आहोत, तर आज आहोत आपण सात ऑक्टोबरमध्ये आणि दिवाळी आहे जवळपास अठरापासून आपण म्हणूया चालू होते.
सो आज फक्त दहा दिवस बाकी आहे आणि दिवाळीत तरी प्रोसेस करणं अवघडच आहे. म्हणजे आलंच तर हे एवढ्या तीन चार दिवसातच येईल, नाही तर मग मात्र थोडंसं पॉस्पोन्डच होण्याची शक्यता आहे का? म्हणजे हे शक्यता अंदाज सांगतो मी, बघा अंदाज सांगतो मी, कारण दिवाळीनंतर आचारसंहिता, कारण एम पी एस सीच्या डेट आलाय, एम पी एस सीची डेट नऊ नोव्हेंबर आहे आणि दुसरी डायरेक्ट एकवीस डिसेंबर आहे. मग दरम्यानच्या कालावधीत एवढा मोठा गॅप का असावा? तर याला कारण आहे की आचारसंहिता लागेल तिथे, त्यामुळे डेट पुढे जातील. आणि मग या कारणास्तव कदाचित पोर्टलवरती नोंदणी किंवा जाहिराती येणं ऑक्टोबरच्या सेकंड वीकमध्ये त्यांनी जसं एक प्रसिद्धीपत्रक आलं होतं मध्यंतरी, मला दाखवलं पण की ऑक्टोबरमध्ये पोर्टलवरती नाव नोंदणी रजिस्ट्रेशन करणं किंवा ॲड येणं चालू होईल किंवा सायमल्टेनियसली दोन्ही पण होऊ शकतं, पण तेही त्यांना दहा दिवसात घ्यावं लागेल, कारण अठरा एकोणवीसला दिवाळी आहे. सो I think so जो प्रश्न तुम्हाला विचारला आहे की अपेक्षित आहे, बघूया, वेट करूया आपण, एक पुढच्या चार पाच दिवसात येईलच, नाही चाललं तर मग मात्र थोडंसं डिले होऊन पोस्टपोन होऊ शकतो. ओके, साफिया यांचा प्रश्न आहे, माझं स्पेशल डी एड आहे तरी आमचा फर्स्ट इयरचा रिझल्ट आला नाही, तर मी येथे फॉर्म भरू शकते का? रिझल्ट लागेल, कारण तुम्हाला फॉर्म भरताना ना त्यांना फर्स्ट इयरचे मार्क्स शो करावे लागतात, फर्स्ट इयरचे मार्क्स दाखवावे लागतात, मग आणि सर्टिफिकेट नंबर पण टाकावा लागतो. मग तो तुम्ही काय टाकाल तिथे, चुकीची माहिती तर टाकू शकत नाही. सो त्याचा रिझल्ट लागेल तिथे, लक्षात घ्या. आणि अगदी नऊ ऑक्टोबरपर्यंत वेट करा, म्हणजे परवापर्यंत. नाही आला तर स्कूलला, तुमच्या कॉलेजला विनंती करून तो निकाल जर त्यांना, जे आता सगळ्यांचाच, तुमचाच म्हणजे सगळ्यांचाच बाकी आहे, सो सगळ्यांनाच हा निकाल या एज्युकेशन डिपार्टमेंटने विचार करून द्यायला पाहिजे खरं म्हणजे, कारण त्यांना संधी आहे टी ई टीची. सो डी एडच्या फर्स्ट इयरचा रिझल्ट अजून लागला नाही आहे, बी एडचा फर्स्ट इयरचा लागला नसेल तर अशा उमेदवारांना तो निकाल लावून दिला तर त्या उमेदवारांना फॉर्म भरता येईल, लक्षात घ्या. सो आता ही विनंतीच आपण करू शकतो त्यांच्याकडे. वैभव सर, मी पहिली भाषा हिंदी आणि दुसरी मराठी आहे, पण मला कोणत्या भाषेत पेपर वन येईल? सो पहिली हिंदी, दुसरी मराठी आणि उरलेले सगळे विषय तुम्हाला मराठी आणि इंग्लिश अशा दोन्ही माध्यममध्ये येतील, लक्षात घ्या, हिंदीमध्ये नाही येणार. आकांक्षा यांचा प्रश्न आहे, सर बी एड फर्स्ट इयरला टी टी फॉर्म भरता येते का? नाही, फर्स्ट इयरला असाल तर फॉर्म भरता येणार नाही. सेकंड इयरला असाल तर तुम्ही फॉर्म भरू शकता फर्स्ट इयरची माहिती टाकून, कारण फर्स्ट इयरची माहिती विचारली जाते, सर्टिफिकेट नंबर, तुमचे मार्क्स विचारले जातात. वीरेंद्र राठोड यांचा प्रश्न आहे, सर चौऱ्याऐंशी पेक्षा कमी मार्क्स पडले तर टेटसाठी पात्र असू का? तुम्ही कॅटेगरीमधून असाल आणि ब्याऐंशी पासून एकोणनव्वद पर्यंत मार्क असेल तर कॅटेगरीतून तुम्ही क्वालिफाईड होता, आणि तुम्ही ओपनमधून असाल तर नव्वद आणि नव्वद प्लस मार्क पडले तर तुम्ही ओपनमधून क्वालिफाईड होता, लक्षात घ्या. ओके, हां, आता तुम्ही चौऱ्याऐंशी का विचारलं मला माहीत नाही, मध्येच आकडा कसा काय आला हा. नेक्स्ट आहे राखी.
सर माझं D Ed plus M A B Ed आणि सी टी ई टी दोन्ही पेपर पास आहे आणि टेटचा स्कोर एकशे एक्केचाळीस आहे. ओबीसी माझे काही चान्स आहेत का टेट तीनसाठी? बघा स्कोर तुमचा चांगला आहे, पण याच्यावरती मागे पण भरपूर इन्फॉर्मेशन देत आलेलो आहे. संच मान्यतेचे निकष, समूह शाळा आणि U D U D I S U D I S U D I S जे आहेत ते पण ओपन झाले परत एकदा. म्हणजे मध्यंतरी म्हणजे दुसरीपासून बारावीपर्यंत जर विद्यार्थ्यांनी डायरेक्ट ॲडमिशन घेतली असेल तर त्यांची युडायसला नोंद करणं चालू झालेलं आहे सतरा ऑक्टोबरपर्यंत. आणि दुसरं समूह शाळेचा निकष आता चालू झाला आहे बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये. आता समूह शाळा पण त्याचा अहवाल तयार करण्याचं काम चालू आहे. आणि बऱ्याचशा ठिकाणी बघा मुलांनी पण कमेंट केलेल्या आहेत मागच्या व्हिडिओला की बऱ्याचशा ठिकाणी कंत्राटी शिक्षक आहेत. कंत्राटी शिक्षक जर असतील तर ते जर वगळले तर मुबलक प्रमाणात जागा रिक्त आहे. म्हणजे आपण म्हणूया की दोन हजार बावीसची जी टेट एक्झाम झाली त्यावेळेस शिक्षण विभागाने दिलेला आकडा जो होता तो पासष्ट हजारांचा होता. मग तेव्हा भरती झाली ती किती झाली, फक्त अठरा हजार झाली आहे. आपण म्हणूया अजून टप्पा तिसरा होत असेल तर वीस हजारापर्यंत झाली आहे. म्हणजे अजूनही पंचेचाळीस हजारापर्यंत शा जागा रिक्तच आहे. त्यानंतर भरती झालीच नाही आहे ना. माय आता फक्त संच मान्यता लागू झाली आहे चोवीसला मार्च पंधरा मार्च दोन हजार चोवीसला. ती की त्या एक्झामला लागू नव्हती टेट दोन हजार बावीसला सेकंडला. सो हे थर्ड टेट जी झाली त्याच्या अगेन्स्ट आता ही लागू असेल, सरकारने निर्देश पण दिलेला आहे. सो संच मान्यता करण्याचं काम पण चालू आहे. पटसंख्या किती आहे, त्याच्या अगेन्स्ट शिक्षक किती आहे, याला आपण म्हणतो संच मान्यता, बरोबर आहे. आणि मग त्याच्या अगेन्स्ट शाळेमध्ये किती शिक्षक आहे, अतिरिक्त होतात का, त्यांचं समायोजन करणं. आणि ज एक किलोमीटरच्या आत जर शाळा असेल आणि तिथे जर पटसंख्या कमी आहे आणि शिक्षक जास्त असेल तर ह्या शाळा एकत्रीकरण करणं, ज्याला आपण समूह शाळा म्हणतो, हे पण काम सध्या शासनाचं चालू आहे. सो याच्यामधून असं समोर येतं की जागा ज्या पासष्ट हजार होत्या त्या वीस हजार भरल्या, पंचवीस हजार शिल्लक आहे, त्यातनं अजून कमी झाल्या जरी ना तरी पुष्कळ जागा आहेत, पंधरा वीस हजार जागा तर रिक्त आहेच अजून. आणि ह्या रिसेंटली दोन वर्षात अजून जागा रिक्त झाल्या आहेत. म्हणजे असं म्हणूया आपण की पन्नास हजारापर्यंत जागा तर कमीत कमी शिक्षण विभागात शिक्षक या पदाच्या रिक्त आहेच. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पण रिक्त आहेत आणि शिक्षकांच्या अजूनही रिक्त होऊ शकतात. सो नक्कीच ह्या जागा ह्या पोर्टलला किंवा आत्ता टेट तीनच्या अगेन्स्ट मोठी जाहिरात यायलाच पाहिजे. पुढे प्रश्न आहे, यस वैभव धन्यवाद. बसवराज यांचा प्रश्न आहे, सर सी टी टी कधीपर्यंत येईल? सी टी टीचं सर्क्युलर यायला पाहिजे होतं आत्तापर्यंत, कारण एक टेंटेटिव्ह डेट माझ्यापर्यंत जी कळली आहे ती आहे वीस डिसेंबरची. सो वीस डिसेंबरला व्हायला पाहिजे असं मलाही वाटतं, कारण त्यावेळेस मला वाटतं काही आचारसंहिता वगैरे काही राहणार नाही आहे. सो अपेक्षित आहे वीस डिसेंबर.
चिमणी यांचा प्रश्न आहे, इन हँडिकॅप पर्सनसाठी किती कट ऑफ असतो सर? बघा, हँडिकॅपसाठी वेगळा असा कट ऑफ नाही आहे टी टीचा स्पेशली. त्यासाठी तुम्हाला ज्या प्रवर्गातनं म्हणजे ज्या कॅटेगरीतून तुम्ही बिलॉंग करता त्या त्यानुसारच तुम्हाला मार्क लागतात. म्हणजे तुम्ही कॅटेगरीत असाल तर ब्याऐंशी ते नव्वद आणि ओपनमध्ये असाल ब्याऐंशी ते एकोणनव्वद आणि ओपनमध्ये असाल तर नव्वद नव्वद प्लस लागतात. चेतन यांचा प्रश्न आहे, सर माझी आधार कार्डवर बर्थ डेट चुकीची आहे तर टी आर टी आयसाठी प्रॉब्लेम येईल का? आणि मी अपडेटला टाकला आहे पण अजून झाले नाही. नाही, टी आर टी आयला बर्थ डेटसाठी तुम्हाला एक तर तुमचं एल सी किंवा टी सी किंवा बर्थ सर्टिफिकेट चालतं, डोंट वरी. किंवा दहावीचं मार्कशीट ज्याच्यावरती तुमची बर्थ डेट असते ते पण चालतं. सो तुमचा आधारचा काही संबंध तिथे नाही राहणार राहणार नाही. संतोष यांचा प्रश्न आहे, सर टी टी फॉर्म भरताना लँग्वेज मराठी निवडली तर सब्जेक्ट कोणते येतील सर? डी एड पास आहे, प्लीज सांगा. मराठी निवडली तर पहिला पेपर तुम्ही मराठी घेता, दुसरा इंग्लिश घेता, बाकी इतर जे विषयांचे प्रश्न आहेत ना ते मराठी आणि इंग्लिश अशा दोन लँग्वेजमध्ये येतील. ओके, सो मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देतोय, आवडत असेल तर लाईक पण करत चला. ओके, हां, टी टी फॉर्म भरताना लँग्वेज झाला हा प्रश्न. नरेंद्र राठोड यांचा प्रश्न आहे, सर इग्नाइट अकॅडमीला ऑफलाईन क्लासेस नाही का? छत्रपती संभाजीनगरला मला लावायचे होते. तुम्हाला कोणती बॅच लावायची ते मेन्शन केली असते तर मी तुम्हाला सांगितलं असतं. बेस्ट वे तुम्ही काय करा, इग्नाइट अकॅडमी संभाजीनगरला व्हिजिट करा. संभाजीनगर तुम्हाला कुठे मिळेल? औरंगपुरामध्ये आपली ब्रँच आहे. शिवसेना शिवसेना भवन आहे बघा औरंगपुरामध्ये, शिवसेना भवनामध्येच आपली ब्रँच आहे, जाऊन व्हिजिट करा, ते तुम्हाला पूर्ण गाईड करतील. पुण्यामध्ये पण तुम्हाला आपली ब्रँच बघायला मिळेल, <clears throat> चिंचेची तालीम जवळ आहे, तिथे आपली ब्रँच आहे. नाशिकमध्ये पण अशोक स्तंभाच्या जवळ आपली ब्रँच आहे. तुम्हाला वाटलं टी आर टी आयचे फॉर्म भरायचे आहे, आमची पूर्ण टीम तुम्हाला गाईड करून मदत करणारे फॉर्म भरायला. काही अडचण असेल तुम्ही ब्रँचला जाऊन भेटू शकता. नाशिकच्या ब्रँचला मी स्वतः सागर हंगे सर आणि गणेश मानकर सर पण अवेलेबल आहे, त्यांचंही गायडन्स तुम्ही घेऊ शकता. ओके, हां, पुढचा प्रश्न आहे Yogesh, P S I form भरता येईल का सर? आत्ता नाही येणार, फॉर्म भरून झालेले आहेत. आता पुढची एक्झाम दोन हजार सव्वीसची जेव्हा अनाऊन्समेंट होईल तेव्हाच तुम्हाला फॉर्म भरता येईल. ओके, सो ऑलमोस्ट सगळ्या प्रश्नांची उत्तर झालेली आहे. सो जाताना सांगतो की टी ई टीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षकांना आचार्य वन पॉईंट ओची बॅच आहे आणि विद्यार्थ्यांना द्रोणास्त्र वन पॉईंट ओची बॅच आहे, नक्की जॉईन करू शकता तुम्ही. त्याचबरोबर सी टी टीची पण सेपरेट बॅच आहे, C T T plus T टीची पण सेपरेट बॅच आपल्याकडे एकत्रितपणे आणि सेपरेट पण बॅचेस अवेलेबल असणार आहे. ही पुस्तकं अवेलेबल आहे, पेपर टूचं पुस्तक आहे, पेपर वनचं पुस्तक आहे, त्याचबरोबर तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं सुद्धा पुस्तक अवेलेबल आहे आणि अध्यापनशास्त्र बालमानसशास्त्राचं पुस्तक पण अवेलेबल आहे. टी आर टी आयचे फॉर्म भरायला तुम्ही आमच्या ऑफिसला नक्की व्हिजिट करू शकता. ओके, पुढचा प्रश्न एक आलाय मला.
सर, इग्नाइट अकॅडमी लव लावायची आहे तर काय करावं लागेल? वैभव, यासाठी काय करा, मी तुम्हाला एक नंबर इथे शेअर करतो, यांना कॉल करा, हे तुम्हाला पूर्ण प्रोसेस समजून सांगतील बॅचेस जॉईन करण्याची प्रोसेस काय असते. एक नंबर मी तुम्हाला शेअर करतोय, त्या नंबरला आपण कॉल करा. बघा, हा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा, किंवा तुम्ही डायरेक्ट हे ॲप डाउनलोड करा, ॲपमध्ये जाऊन सर्च करा कोणती बॅच हवी आहे, ती बॅच डायरेक्ट परचेस करू शकता. त्या बॅचमध्येच तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर दिसतात, तिथे ऑप्शन आहेत सगळे. आशा यांचा प्रश्न आहे, सर माझं एम कॉम असल्यामुळे मला बी एड करताना मॅथ आणि हिस्ट्री घ्यावं लागलं आणि फॉर्म भरताना सोशल सायन्स निवडावं लागलं, तर मी मॅथचं लेक्चर करायचं का? नाही, गरज नाही. तुम्हाला जर सोशल सायन्स तुम्ही घेतलेलं असेल तर तुम्हाला गरज नाही पडणार. बघा, सेकंड पेपर तुम्ही म्हणताय, सेकंड पेपरला गरज नाही तुम्हाला. वीरेंद्र सर, टी टीचे ऑफलाईन क्लास आहे का? ऑफलाईन तर सध्या अवेलेबल नाही आहे आपल्याकडे, सगळे ऑनलाईनच आहे. Yes Vaibhav, thank you. Shilpa, test series घ्यायच्या आहे? येस, घेऊ शकतात ना, टेस्ट सिरीज पण आपल्याकडे अवेलेबल आहे, घेऊ शकता. त्यासाठी काय करा, ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा आमच्या टीमला कॉल करा, तुम्हाला गाईड करतील ते. ओके, सो ऑलमोस्ट प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहे. सो इथे थांबूया आपण, पुन्हा भेटूया आपण उद्या बारा वाजता सेशनमध्ये. आता सेशन पुढ उद्या आपण बारा वाजता शार्प चालू करू, एक पंधरा मिनिटाचं सेशन फक्त प्रश्न उत्तराचं नक्की घेऊ. ओके, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.